विधानसभेसाठी मनसेचा स्वबळाचा नारा, सर्व जागांवर तयारीला लागण्याचे राज ठाकरेंचे मनसैनिकांना आदेश. महायुतीसोबत जाण्याबाबतचा निर्णय अद्याप नाही. सुनेत्रा पवारांच्या उमेदवारीनंतर भुजबळांच्या नाराजीची चर्चा. अजितदादा, तटकरे, पटेल हेच निर्णय घेत असल्याचं नाराजीचे सूर. तर पराभूत उमेदवाराला बॅकडोर एंट्री का दिली जाते, भुजबळांचा सवाल. आरएसएसनं भाजपला मोठं केलं, त्याच भाजपने आरएसएसला संपवण्याचं काम केलं, संजय राऊतांचा आरोप. तर भ्रष्टाचाऱ्यांना सोबत घेणाऱ्या भाजपला आरएसएस विरोध करणार का, राऊतांचा सवाल. पुणे अपघातामधील मृतांना दारूच्या नशेत दाखवण्याचा प्रयत्न, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचा गंभीर आरोप. विसेरा रिपोर्टमध्ये सुद्धा फेरफार केल्याचा व्यक्त केला संशय. विधान परिषद निवडणुकांसाठी भाजपनं कंबर कसली. आज पदवीधर निवडणुकीसाठी भाजपचा मेळावा. देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार राहणार उपस्थित. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगेंच्या भेटीसाठी नेत्यांच्या रांगा. सरकारच्या वतीने आज शंभूराज देसाई सुद्धा जरांगेंना भेटणार. तर मराठा समाजाविरोधात सरकार षडयंत्र करत असल्याचा जरांगेंचा आरोप.